नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आंब्याचा हंगाम चालू झाला आहे. आणले की नाही आंबे? आंबे आणताना नैसर्गिकरित्या पिकवलेले आहेत की नाही हे कशावरून ओळखायचं? आंब्याचा कलर बघा, तो थोडासा फेंट असायला पाहिजे, कारण नैसर्गिकरित्या पिकवलेले जे आंबे असतात ना ते फेंट कलरचे असतात आणि कृत्रिमरित्या पिकवलेले जे आंबे असतात ना ते खूप डार्क कलरचे असतात आणि त्याच्यावर एक प्रकारची चमक असते. दुसरं म्हणजे आंब्याचा वास बघायचा. नैसर्गिकरित्या पिकलेले जे आंबे असतात ते अगदी एक आंबा जरी तुम्ही घराच्या कुठल्या कोपऱ्यात ठेवला ना तर त्याचा वास अगदी घरभर पसरतो, पण कृत्रिमरित्या पिकलेले जे आंबे असतात ना त्याला वासच नसतो. तिसरं म्हणजे त्याचा आकार. नैसर्गिकरित्या पिकलेले आंब्यांचा आकार हा एकसारखा नसतो, पण कृत्रिमरित्या पिकवलेले जे आंबे असतात ना त्याचा आकार अगदी एकसारखा असतो. आणि चौथं म्हणजे नैसर्गिकरित्या पिकलेला आंबा हा एकदम मऊसूत असतो, पण कृत्रिमरित्या पिकवलेला आंबा हा कितीही पिकला असेल तरी एकदम आतमधून कडक असा असतो. त्यामुळे आंबा घेताना या चार गोष्टी लक्षात ठेवा आणि यंदाच्या आंब्याच्या सीझनमध्ये नैसर्गिकरित्या पिकलेलेच आंबे खा.